नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उद्धव ठाकरे हे परवा Kapil Patil यांच्या नव्या पक्षाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने गेले होते आणि तिथे त्यांनी भाषण केलं आणि त्यांना शुभेच्छासुद्धा दिल्या नवीन पक्षासाठी. त्यानंतरच दुसऱ्या दिवशी याच पक्षातले सरचिटणीस जालिंदर सरोदे हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षात दाखल झाले आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना शिवबंधन बांधलं. मुळातच हा हास्यास्पदच प्रकार होता की जिथे उद्धव ठाकरे गेले, ज्यांना शुभेच्छा दिल्या नवीन पक्षासाठी, नवीन पक्षाच्या प- प्रवासासाठी, वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन त्यातलाच एक व्यक्ती, त्यातलाच एक नेता हा उद्धव ठाकरेंबरोबर येतो आणि पहिल्याच दिवशी पक्ष फुटतो हे दिसून आलं. त्याच वेळेला अर्थात ते सगळे शिक्षक मतदारसंघातले असल्यामुळे उद्धव ठाकरेंसोबत अनेक शिक्षकसुद्धा पक्षामध्ये दाखल झाले जालिंदर सरोदे यांच्यासोबत. आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी मग बोलताना राजकारणात कसा सुसंस्कृतपणा पाहिजे याविषयी सांगितलं. कारण का शिक्षक आलेले आहेत आपल्या पक्षामध्ये, तेव्हा आता अशा पद्धतीने सुसंस्कृतपणाचे धडे देण्यासाठी काही माणसं आलेली आहेत. ते शिक्षक आल्यानंतर एक सुसंस्कृतपणाचा धडा हा सगळ्यांना दिला गेला पाहिजे. कारण राजकारणात गेल्या काही वर्षांमध्ये जे घसरलेलं आहे राजकारण, जी घसरण झालेली आहे राजकारणाची, ज्या पद्धतीने शब्द वापरले जात आहेत, ज्या पद्धतीने वक्तव्य केली जात आहेत, ती पाहता सुसंस्कृतपणा राजकारणात येणं हे आवश्यक आहेच. पण उद्धव ठाकरेंनी या निमित्ताने त्याचा उल्लेख केला की आता शिक्षक आलेले आहेत तर राजकारणात सुसंस्कृतपणासुद्धा यायला पाहिजे, त्या दृष्टीने या शिक्षकांचा उपयोग आपल्याला होऊ शकेल. पण हा सुसंस्कृतपणा सुरुवात कुठून करायची त्याची? हा सुसंस्कृतपणा येण्यासाठी कोणी पुढाकार घेतला पाहिजे, कोणी पाऊल उचललं पाहिजे? जवळपास सगळ्या पक्षांमध्ये असे नेते आहेत की जे अनेक वेळेला अपशब्द वापरताना आढळलेले आहेत. जीभ घसरली असं त्यासाठी संबोधन वापरलं जातं, पण अनेक वेळेला तशा पद्धतीने बोलताना आपल्याला लोक दिसलेले आहेत. म्हणजे असा त्यासाठी कोणता अपवाद धरता येणार नाही, कोणता पक्ष, सगळ्याच पक्षांमधले नेते आपल्याला दिसतात. उद्धव ठाकरे जेव्हा सुसंस्कृत राजकारणाबद्दल बोलतात तेव्हा त्याची सुरुवात कुठून करायची?
शिक्षक केवळ घेतल्यामुळे आपल्या पक्षात पक्ष हा सुसंस्कृत होणार नाही, त्यासाठी काही ठोस पावलं उचलावी लागतील. ती उचलणार कोण? करायला तर पाहिजे, बरोबर आहे, सुसंस्कृत राजकारण केलं पाहिजे. मग ती सुरुवात उद्धव ठाकरेंनी स्वतःच्याच पक्षापासून आधी केली पाहिजे. कारण आपण पाहतोय एकनाथ शिंदे हे वेगळे झाल्यापासून, उद्धव ठाकरेंचं नेतृत्व त्यांनी झुगारल्यापासून ज्या पद्धतीने त्यांच्यावर आरोप केले गेले गेल्या दीड पावणे दोन वर्षाच्या काळामध्ये, ते केवळ राजकीय आरोप नव्हते. म्हणजे खोके घेतले वगैरे हे सगळे आरोप ठीक आहेत, पण अत्यंत खालच्या भाषेमध्ये शब्दप्रयोग करण्यात आले, शिवीगाळ करण्यात आली, घाणेरड्या शब्दांचा, अश्लाघ्य भाषेचा वापर करण्यात आला. तो कोणाकडून झाला? उद्धव ठाकरेंच्याच पक्षामधून झाला. संजय राऊत यांचे तर रोजच्या रोज पत्रकार परिषदा होतात, त्याच्यात किती वेळा अशा पद्धतीच्या शब्दांचा वापर केला जातो, शिव्यांचाही वापर केला जातो, अगदी सर्रास वापर केला जातो आणि तो रोज पत्रकार दाखवतातही, त्याबद्दल कोणी त्यांना जाबही विचारत नाही आणि ते आता कदाचित जाब विचारण्याच्या पलीकडे गेलेले आहेत असं लोकांना वाटत असावं. आणि त्यामुळे कदाचित अनेक लोक वाहिन्या बघणं सुद्धा त्यांनी बंद केलेलं आहे, कारण रोज सकाळी जर अशा पद्धतीच्या शिव्या आपल्याला ऐकायला मिळत असतील राजकारणाऐवजी, तर कशाला त्या ऐकायच्या फुकट तरी, म्हणून कोणी ते टी व्ही लावत नाही. मग हे सुसंस्कृत राजकारण करायचं कोणी? उद्धव ठाकरेंना नेमकं काय अभिप्रेत आहे? कोणी सुसंस्कृत राजकारण केलं पाहिजे? भारतीय जनता पार्टीने फक्त केलं पाहिजे की उद्धव ठाकरे करणार आहेत? तर उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून जर अशी अपेक्षा असेल तर मग त्याचं पहिलं पाऊल टाकणार कोण आणि कोणापासूनही सुरुवात व्हायला पाहिजे? संजय राऊत यांनी इतके वेळा हे असे शब्द वापरलेले आहेत, किरीट सोमय्यांबद्दल वापरलेले आहेत, अन्य स्वनेत्यांबद्दल वापरलेले आहेत. किरीट सोमय्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याबद्दल ते रोज काय बोलत असतात आपण जाणतोच, माहिती आहे आपल्याला. त्यांचं तोंड कोणी बंद करू शकलं का? उद्धव ठाकरेंनी बंद केला काय बाबा बोलू नका, हे हे शब्द वापरू नका? अग्रलेखांमध्ये असे शब्द आलेले आहेत, कुठेही त्यांना लगाम घातला गेला का की बाबा असे शब्द प्रयोग करू नका, हे योग्य नाहीये? बाळासाहेब ठाकरे कधी काळी असे शब्द वापरायचे पण त्यांना ते शोभत सुद्धा होते, पण संजय राऊत हे अशा पद्धतीचे शब्द वापरतात, ते तर अधिक अश्लाघ्य भाषेत आहेत. बाळासाहेबांनी कधी असे अश्लाघ्य भाषेतले शब्द वापरले नाहीत, टीका केली, बोचरी टीका केली, पण संजय राऊत हे अशा पद्धतीने शब्द वापरतात, मग त्यांना कधी लगाम घालण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केला का की बाबा हे सुसंस्कृत राजकारण नाहीये, तुम्ही असे शब्द वापरू नका, लिहू नका?
पण ते तर झालंच नाही, उलट उद्धव ठाकरे पण अशा पद्धतीचे शब्द वापरायला लागले. एकनाथ शिंदेच्या बाबत असो, फडणवीसांबद्दल असो, शारीरिक व्यंगावरनं असो, शरीरावरनं असो, अनेक वेळेला त्यांनी टिप्पणी केलेली आहे. म्हणजे शिक्षक त्यासाठी घेतलेले आहेत का की पहिले ही सुसंस्कृतपणाचा जो काही धडा आहे तो आपल्या पक्षापासूनच सुरुवात करूया म्हणून त्यांचा समावेश केलेला आहे का, हे कळायला मार्ग नाही. महाविकास आघाडीचा सरकार असताना सुद्धा नवाब मलिक कशा पद्धतीने आरोप करत होते आपण पाहिलं, अजूनही लोकांच्या लक्षात आहे. समीर वानखेडेंवर कसे आरोप होत होते, अगदी कौटुंबिक आरोप होत होते, लग-, त्यांच्या लग्नावरनं, त्यांच्या जातीवरनं, त्यांच्या नावावरून रोज पत्रकार परिषद घेऊन सांगितलं जात होतं. काही संबंध नव्हता सरकारशी त्याचा, त्या प्रकरणाचा. शाहरुखच्या मुलाला पकडलं त्याबद्दल जे काय प्रकरण होतं ते, पण नवाब मलिकांनी भूमिका घेतली आणि त्याला उद्धव ठाकरेंनी समर्थन दिलं होतं. गुड गोईंग, चांगलं करतात तुम्ही, असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. त्यांच्याच महाविकास आघाडीतील एका नेत्याने घरी जाऊन एकाला मारहाण केली बेदम, आपल्या बंगल्यावर नेऊन. त्यावेळेला उद्धव ठाकरे त्याबद्दल काही बोलले नाहीत. मग सुसंस्कृत राजकारण जे आहे ते करायचं कोणी सुरू, हा प्रश्न निर्माण होतो. नरेंद्र मोदींबद्दल काही बोलणारे, कोणत्याही अश्लाघ्य भाषेमध्ये बोलणारे त्यांनाही रोखलं जात नाही. फक्त भारतीय जनता पार्टीतल्या कुठल्या नेत्याने शब्द वापरला की मग लगेच सांगायला सुरुवात करायची, महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा सगळा जो आहे तो घसरलेला आहे, नाहीसा झालेला आहे, संपलेला आहे. तर म्हणून सुसंस्कृत राजकारणाबद्दल बोलताना आपल्यापासून ती सुरुवात केली पाहिजे. मग एकनाथ शिंदेना त्याच्या दाढीवरनं बोलायचं, रिक्षावाला, चायवाला असे शब्द करून त्यांचा जो काय पेशा आहे, व्यवसाय आहे, त्याच्यावर सुद्धा कुठेतरी टीका करायची, वाईट शब्दामध्ये त्या-, त्याची, अ, अवहेलना करायची. मग हे जे सुसंस्कृतपणा जर टिकवायचा असेल तर पहिल्यांदा आपल्यापासून सुरुवात करावी लागेल. फक्त शिक्षकांना आपल्या पक्षामध्ये घेऊन होणार नाही, त्यासाठी आपल्या पक्षातल्या लोकांना जर सुधरवायचं असेल, त्यांच्यामध्ये काहीतरी बदल घडवायचा असेल, म्हणजे अर्थात ते विद्यार्थी असतील तर विद्यार्थ्यांना सांगावं लागेल पहिल्यांदा की बाबा शिक्षक तर आलेले आहेत आता, आता तुम्ही सुधारा स्वतःला, नाही तर हळूहळू ते शिक्षकच तुमच्याप्रमाणे असंस्कृत बनतील आणि तेही तीच भाषा वापरायला लागतील.
तेव्हा उद्धव ठाकरेंनी मुद्दा बरोबर उपस्थित केलेला आहे की सुसंस्कृतपणाचं राजकारण व्हायला पाहिजे, पण सुरुवात उद्धव ठाकरेंपासूनच व्हायला पाहिजे, त्यांच्या पक्षापासून व्हायला पाहिजे, संजय राऊतांपासून व्हायला पाहिजे. ते होते का बघूया, नाहीतर काय मग पालथ्या घड्यावर पाणी असंच म्हणावं लागेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.